तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या प्रार्थनेच्या ध्वनिचित्रफितीचं लोकार्पण आज सरसंघचालक डॉक्टर Mohan bhagwat यांच्या हस्ते पार पडलं. रेशीमबाग येथील महर्षी व्यास सभागृहात कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं. संघाची ही प्रार्थना पाश्चिमात्य क्लासिकल म्युझिकचा आधार घेऊन तयार केली आहे. लंडनच्या रॉयल फिलहार्मोनिक म्युझिक स्टुडिओमध्ये प्रार्थना संगीतबद्ध करण्यात आली आहे. याचं संगीत Rahul ranade यांनी दिलंय. गायन Shankar mahadevan यांनी केलंय. हिंदी निवेदक Harish bhimani आहेत, तर मराठी निवेदक Sachin khedekar आहेत.
नमस्ते सदा वत्सले मातृभूमे.
मां जैसी ममतामयी मेरी मातृभूमि को।
अनेक लोकांनी ध्वनिमुद्रित केलेल्या प्रार्थना ऐकल्या आणि माझ्या मनात एक हटके विचार आला. या संघ प्रार्थनेला वेस्टर्न फिलार्मोनिक म्हणजे सिम्फॉनिक संगीताचं कोंदण दिलं तर ती खूप वेगळ्या पद्धतीने लोकांसमोर आणता येईल. अर्थात याकरता संघाची आणि विशेष करून मोहनजींची परवानगी घेणं अत्यावश्यक होतं. प्रार्थनेला या प्रकारचं वेस्टर्न क्लासिकल संगीताचं कोंदण दिलेलं त्यांना आवडेल का, ही मनात शंका होतीच. त्यांनी छान आहे, जोरदार करून या असा प्रेमळ आशीर्वाद दिला.
याचसोबत इकडे एक छोटासा ब्रेक. पाहत राहा.